मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज हा व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वीच मी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांची माफी मागतो आणि माझं मत व्यक्त करतो. मंडळी, 3-4 दिवसापूर्वी आपण प्रियंका गांधींच्या 1-2 ठिकाणच्या सभा ऐकल्या असतील की ज्या अख्ख्या देशभर सध्या व्हायरल होत आहेत आणि त्यातून प्रियंका गांधींचं म्हणणं, काँग्रेसचे विचार, काँग्रेसचा त्याग, काँग्रेसने देशासाठी केलेली कामं आणि आता ही निवडणूक खऱ्या अर्थानं कशासाठी झाली पाहिजे, कोण्या विषयावर झाली पाहिजे, समस्या देशासमोर कोणत्या आहेत, अगदी असे आशय घेऊन त्यांच्या ठिकठिकाणच्या सभा लाखोच्या संख्येनं संपन्न होत आहेत. तर दुसरीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभासुद्धा त्याच तोलामोलाच्या साजऱ्या होत आहेत. दोघांच्या सभेतला विचार जर केला की दोघांच्या सभेतून आपल्याला काय घेता येईल किंवा दोघांपैकी कोणाला काय सांगायचं आहे, कोणाला काय सांगायचं आहे. नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांनी 10 वर्षे केलेल्या कामाचा कुठलाही गाजावाजा त्यांच्याकडून होताना दिसत नाही. तसेच अलीकडे या 4-5-8 दिवसात 400 के पार हे जे त्यांचं स्लोगन आहे हे सुद्धा ते बोलताना दिसत नाहीत. 8 दिवसापूर्वीच्या सभा ज्या होत्या त्या सभातून ते बऱ्याच वेळा अबकी बार मोदी सरकार, 400 के पार हे 2-3 शब्द ते नेहमी नेहमी जास्तीत जास्त संख्येने म्हणायचे आणि लोकांकडून समोरच्या जनसमुदायाकडून ते वदवून सुद्धा घ्यायचे. पण सोनिया गांधींची मुलगी प्रियंका गांधी आणि चिरंजीव राहुल गांधी यांच्या ज्या सभा ठिकठिकाणच्या होत आहेत या सभांमधून निवडणुकीचा आशय, निवडणुकीचा विषय, निवडणुकीमध्ये कोणासाठी मतदान झालं पाहिजे हा जेव्हा सांगतात ते आणि सांगता सांगता विरोधी पक्ष आपल्यावर किती तुटून पडलेला आहे, प्रामुख्यानं नरेंद्र मोदी आपल्यावर किती तुटून पडलेले आहेत आणि ते आपल्या कुटुंबियांना अगदी इंदिरा गांधीपासून तर राहुल गांधीपर्यंत कशा कशा पद्धतीने आपल्यासाठी शब्द वापरतात, कोणते कोणते अनुद्गार वापरतात आणि काँग्रेस हा पक्ष जणू मुस्लिमांचा पक्ष आहे काय, आणि त्यामुळे ह्या पक्ष जर निवडून दिला गेला तर या देशामध्ये जवळपास पाकिस्तान्यांचंच राज्य येईल की काय, अशा प्रकारची परिस्थिती मोदी आपल्या भाषणातून निर्माण करतात. काँग्रेसला जर निवडून दिलं तर तुमचे मंगळसूत्र गळ्यात राहणार नाहीत आणि ज्यांना जास्त लेकरं आहेत त्यांच्यासाठी प्रामुख्याने मुस्लिमांसाठी ही संपत्ती वाटायचं काम काँग्रेस करणार आहे. काँग्रेसचा जो मॅनिफेस्टो आहे त्याची तुलना किंवा त्याच्यात एकही असा कोणता विचार सांगितलेला नाही, पण त्या मॅनिफेस्टोची कशी फजिती करता येईल हा प्रयत्न नरेंद्र मोदी आपल्या सभातून करतात आणि त्याच्यातून जेवढा काही अनुद्गार काढता येतील आणि जेवढं काही फेकता येईल, जबरदस्तीने समोरच्या तोंडून वदवून घेता येईल, अशा पद्धतीचं वदवून घेतल्या जाते. आणि मग त्या सभा देशातील सर्व माध्यमं जी की आपल्या हातात आहेत त्या माध्यमाच्या मार्फत ती पॉझिटिव्ह थिंकिंग त्या ठिकाणी तयार करून तुमच्या आमच्या कानापर्यंत डोळ्यापर्यंत पाठवल्या जाते. वस्तुस्थिती वेगळीच असते, वेगळीच असते. 10 वर्षाचा खरा अर्थानं जेवढं काही कामकाज केलं त्याच्यात देशाला आपण काय फायदा दिला, बेरोजगारांचा किती फायदा झाला, सुशिक्षित बेरोजगारांना किती नोकऱ्या मिळाल्या, शेतकऱ्यांचा किती लाभ झाला, व्यावसायिकांचा किती लाभ झाला, देशातली परिस्थिती सध्या किती ऑलवेल आहे, मोठे मोठे रस्ते बांधणे, रेल्वे निर्मिती करणे, करोडो रुपये किमतीचे मकानं बांधणे, बिल्डिंगा बांधणे, ही मोदीजी देशाची प्रगती नाही. याच्यातून तुमचं वैभव निर्माण होते, पण ते वैभव निर्माण होत असताना देशातील जनता जे खऱ्या अर्थानं तुमची मतदार आहे, आज ज्याच्या दारी आपण जातो आहो त्याच्या समस्येचं काय झालं? त्याच्या समस्या तर वाढता वाढतच आहेत. आणि अशा पद्धतीचे भाषणं करत करत तुम्ही काँग्रेसच्या तमाम नेत्यांमंडळांवर शिकल फेक करताय, अत्यंत खालच्या स्तरात बोलतायत. तर दुसरीकडे इंदिरा गांधी यांची नात प्रियंका गांधी हिच्या अंगात आज रोजी अक्षरशः आजी संचारलेली आहे का असं दिसते. राहणं, वागणं, बोलणं आणि शब्दाची फेक हे जेव्हा आम्ही प्रियंका गांधीचं बघतो पाहतो तेव्हा इंदिरा गांधींची ती भाषणं आठवतात. ज्या घराण्यावर देशप्रेमाचे 100% संस्कार होले आहेत, ज्यांच्या पिढ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी गारद झाल्या, की ज्यांचे वडील, आजोबा, आजी हे देशासाठी मारल्या गेले, ज्यांच्या पिढ्या या देशासाठी खपल्या, आता त्यांची राहिलेली नातवंड ज्यांचा कुठलाही काही संबंध नसताना त्यांनासुद्धा आपण जितकं हरस करता येईल, जितका त्रास देता येईल, जेवढं त्यांच्या बापदाद्याबाबत बोलल्या जाईल, म्हणजे त्यांच्याबाबत बोलून तर ते काही खराब नाही, पण त्यांचे आईवडील किती खराब होते, आजी किती खराब होती, पंजा किती खराब होता, हे आजच्या पिढीला सांगितले जाते. आणि ते नरेंद्र मोदीसारख्या देशाच्या पंतप्रधानांच्या तोंडून. मोदीजी तुमच्या नातीच्या वयाची असेल प्रियंका, जर तुम्हाला मुलं बाळं असते तर तुमची नात असती ती, किंवा छोटी मुलगी तरी असती. आणि अशा मुलीच्या नातीच्या वयाच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या पिढ्यांचा उद्धार तुमच्यासारख्या या तोंडून करणं म्हणजे तुमची जे देश पातळीवर किंवा जागतिक पातळीवर जे ख्याती आहे त्या ख्यातीला तुम्ही स्वतःच गालबोट लावताय. ज्या लोकांनी तुम्हाला समजलेलं आहे की क्या बात है, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे एक त्यागमूर्ती, कारण भारतीय संस्कृतीमध्ये दाढी वाढवणं वगैरे वगैरे असं असं करणं म्हणजे संन्यस्त व्यक्ती, की या वयामध्ये आज वानप्रस्थ जो आहे, वानप्रस्थ जे सहन करतात किंवा वानप्रस्थ सोसतात, असा वानप्रस्थातला वानप्रस्थी म्हणून तुमची जी ख्याती जागतिक स्तरावर आहे ती ख्याती तुम्ही असं बोलून कमी करताय. आणि याच्यातून दिसते की तुमच्यातला नरेंद्र मोदी कुठं आहे. देशाचा पंतप्रधान असलेला नरेंद्र मोदी वेगळा आणि अलीकडे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विविध पक्षांच्या विविध उमेदवारांच्या प्रचारासाठी बोलत असणारे नरेंद्र मोदी वेगळे, प्रचंड तफावत दिसते.
अशा परिस्थिती आपण गुजरातमधल्या झालेली सभा असेल किंवा इतर कुठल्या तरी ठिकाणची जी सभा आहे त्या सभेतून प्रियंका गांधींनी जे काही बोलणं केलं, जनसंवाद केला पब्लिकशी, आणि त्यावेळेस साहजिकच त्या मुलीला गहिवरून आलं की मी माझ्या वडिलांना तुमच्या ताब्यात दिलं होतं आणि त्याचे तुकडे मला जवळ करून आणायचे नव्हते आणि ते तुकडे तुकडे मी जेव्हा पाहिले तेव्हा या देशातील नागरिकांवर माझा राग आला, तुमचा राग आला. असं म्हणत असताना प्रियंका गांधी गहिवरली आणि त्याच्या गहिवरण्याचे परिणाम मंडळी देश पातळीवर होत आहेत की ज्यांच्या पिढ्या पिढ्या खपल्या, तुमची कुठे एक पिढी तरी खपली, कोणती पिढी खपली किंवा आगामी खपणार आहे. त्यामुळे देशातला तमाम माध्यमं ही सध्या मोदींच्या विरोधात आहेत. तुमची चॅनल्स किंवा बाकीची यंत्रणा दाखवणार नाहीत, पण तमाम नागरिकांपर्यंत जेव्हा हे समाज माध्यमाच्या माध्यमातून गेलं तेव्हा नरेंद्र मोदी यांची प्रतिमा ही आहे वेगळी आणि दाखवायची वेगळी, खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे, टेपनी मोजायची छाती वेगळी आणि प्रत्यक्ष असलेली छाती वेगळी. खाऊंगा नाही ना खिलाऊ किसी को, ये नहीं करूंगा वगैरे वगैरे जे म्हणतात त्याच्यात बोलायचं काय आणि करायचं काय. करोडो लोक नोकऱ्या देताना म्हणणाऱ्यांनी एक नोकऱ्यासुद्धा दिल्या नाहीत, शेतकऱ्यांसाठी पाहिजे योजना दिली नाही. देशात परिस्थिती अत्यंत भयावह आहे. कोणता विषय कधी काढला जाईल आणि त्यावरून काय परिस्थिती निर्माण केल्या जाईल समोरची, आणि ते निर्माण करण्याचं काम सध्या नरेंद्र मोदी यांच्याकडून करतायत. वास्तविक ही पद्धत भारतीय जनता पक्षाच्या अनेकांना बिलकुल पसंत नाही. हिच्यामध्ये एक नाव महाराष्ट्रातलं सांगता येईल ते म्हणजे नितीन गडकरी. गडकरी असतील, गडकरींचे जे गुरु असतील स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, त्यांचे जे चेले असतील किंवा अटल बिहारी वाजपेयींची जी काही भारतीय जनता पक्ष असेल त्याच्यातल्या 100% कार्यकर्त्यांना, नेत्यांना मोदीजींचं हे असं बोलणं वागणं कुठंच पसंत पडलेलं नाही. पण बिचारे बोलतील काय, बोलता येत नाही. अरे बोलता येणारे काही असलं तरी ते फार मोजका आवाज तो कोणातरी कोपऱ्यातून निघते, जसा नागपुरातून कधी कधी निघते.
मोदीजींना आमचं हेच म्हणणं आहे की मोदीजी, तुम्ही फार मोठे माणसं आहात, तुम्ही आजोबा पंजोबा आहात त्या राहुल गांधीचे जवळपास वयमानाने विचार जर केला तर. त्यामुळे तुम्ही त्यांच्या आजीबद्दल, पंजाबद्दल असं अनुद्गार काढणं ते खऱ्या अर्थानं तुमच्या समोर उपस्थित असलेल्या जनसमुदायाला त्यांनाही ते पटत नाही, कारण त्यांना त्याची काही घेणंदेणं नाही. तुम्ही जे सांगता ते त्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. ते तेवढे नालायक होते, खराब होते, काम करत नव्हते आणि तुम्ही खूप चांगले आहेत किंवा तुमच्यामध्ये तुम्ही चांगुलपणा असा भाव आणला आणि 10 वर्षातच तुमच्यातला भाव सर्व दिसून आलेला आहे. त्यामुळे तुम्ही मागचं काय सांगता त्यांचं, तुम्हाला कसं चालायचं ते सांगा. तुम्ही कोणत्या रस्त्यावर चालणारा, चालल्या अगोदर तो रस्ता किती आपण साफ करून ठेवलेला आहे. कारण अलीकडे 2-3 शब्दप्रयोग हे नरेंद्र मोदींचे देशातील लाखो मतदारांच्या पसनी पडलेले नाहीत. जे काही टप्पे आगामी आता राहिलेले आहेत या टप्प्यावर पुढे आता काय बोलावं किंवा शेवटच्या टप्प्यापर्यंत नरेंद्र मोदी आपल्या सभा घेतील की नाही, आणि घेतल्या सभा तर त्यांच्या सभेला लोक असतील की नाही, की एवढं गलिच्छ बोलणाऱ्यांचा शब्द ऐकायला विनाकारण कशाला जायचं, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे ज्यांच्या अनुषंगानं आपल्याला अपशब्द वापरायचे नसतात या वयात, ते मोदीजींनी वापरू नये. आणि निवडणुकीमध्ये मतं मागा, प्रामाणिकपणे मतं मागा, आपल्या कामावर मतं मागा. 10 वर्षात आपण काय काय केलं आणि पुढचे 20, 25, 30, 50, 100 वर्ष तू काय करायचं आहे म्हणून इतक्या वर्षाची आम्हाला मतं द्या, ते मतं मागा. पण हे मतं मागताना कुणाची एवढी खाल्ली पिल्ली ज्या स्वर्गीय पिढ्या आहेत त्यांना स्वर्गा शिव्या पोचवण्यापर्यंत किंवा त्यांची उणीदुणी करण्यापर्यंतचा प्रयोग हा देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र दामोदरदास मोदी यांच्याकडून होऊ नये असं मला वाटते. म्हणून तुम्हाला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये पाठवा. आवडलं लाईक करा, शेअर करा. आणि अजूनही ज्यांनी sakshidar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.